जय महाराष्ट्र. नमस्कार, मी सचिन सुभाष राणे जुचंद्र. आज एक मराठा म्हणून आणि मराठी माणसावर महाराष्ट्रात होणाऱ्या अन्यायाबाबत आवाज उठवत आहे. मराठी माणसा जागा हो. जय महाराष्ट्र आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे नामस्मरण मोठ्याने कर. आज शिर्डी नाशिक येथे साईबाबांच्या दर्शनाला जी भाविक मंडळी जात आहेत, मनामध्ये फक्त एकच इच्छा की बाबांचे दर्शन मला होऊ दे. पण जे भाविक भक्त एवढा हजारो रुपये खर्च करून तसेच पालघर, वसई, नायगाव, जुचंद्र येथून चालत प्रवास करत, पायी प्रवास करत, पदयात्री प्रवास करत साईबाबांच्या दर्शनाला एवढे हजारो किलोमीटर प्रवास करत चालत पालखी खांद्यावर घेऊन पायी प्रवास करीत बाबांच्या दर्शनाला येतात. एवढ्या हायवेवरून एवढी मोठी रिस्क घेऊन फक्त साईबाबांच्या दर्शनासाठी जीवाची बाजी लावून पदयात्रा करतात. त्या माझ्या मराठी माणसाला आणि त्याच्या जिद्दीला मी वंदन करतो, कारण इतक्या प्रचंड वेगाने येणाऱ्या वाहनांचा सामना करीत ते पदयात्रा करीत आहेत आणि आपला हिंदू मराठा धर्म टिकवत आहेत, जोपासत आहेत. त्याबद्दल सर्व हिंदू बांधवांचे, आगरी कोळी आदिवासी बांधवांचे शतशः ऋणी आहे. महाराष्ट्र जर टिकवायचं असेल तर मराठी माणसाची ताकद निर्माण करा आणि मराठी माणसाची ताकद त्याच्या हिंदू मराठा धर्मामध्ये आहे. म्हणून आपली आपले देव जपा, हिंदू मराठा धर्म जपा आणि त्यासाठी पायी पदयात्रा, पायी दिंडी काढणारा माझ्या जिगरबाज वंदनीय महाराष्ट्राचे हिंदू धर्म जपणारे माझे हिंदू मराठा, महाराष्ट्र धर्म जागता ठेवणारे माझे हिंदू मराठा भावी भक्त जपा. आज नाशिक शिर्डी येथे साईबाबांच्या दर्शनाला जे गैरप्रकार होत आहे तो परप्रांतीय उडपी आणि मद्रासी लोकांकडून होत आहे, हे तो आधी थांबवा. आज तेथे प्रत्येक काळ्या पोशाखातील अधिकारी, निळ्या साडीतील स्त्रिया आणि खाकी वर्दीतील जे पोलीस अधिकारी आहेत त्या आधी सर्व मराठी बांधव महाराष्ट्रात ठेवा. माझ्या प्रत्येक मराठी बांधवावर पैशासाठी तेथे अन्याय होतो आहे आणि हा अन्याय मी सहन करणार नाही, त्याच्यावर आवाज उठवणार आहे. 1 number gate, 2 number gate, 3 number gate, 4 number gate, 5 number gate, 6 number gate, 7 number gate, हा काय प्रकार चालू आहे? मराठी तरुण मुलांना आणि त्याच्या आई वडिलांना एका गेटने सोडत नाही, आई वडील इतर गेटने सोडून ते हरवायची वेळ काय येऊ देता? मी फक्त एकच सांगतो की आता हे हे आता बस झालं. मद्रासी लोकांचं राज्य आता बंद करा. माझ्या मराठी माणसाला तेथे अधिकारी म्हणून, सिक्युरिटी म्हणून, तसेच आतमध्ये मराठी माणूस पुजारी म्हणून नेमा. हे उडप्या आणि मद्रासी लोकांचे काय मंदिर आहे का? भडकवण्याचे कार्य चालू आहे का? ते बंद करा. ज्येष्ठ नागरिकांना सशुल्क पास का? वयस्कर लोकांना काय साई दर्शन विकत घ्यायचे प्रयोजन मांडले आहे का? का ते मनात इच्छा बाळगून असतात की साईबाबांचे दर्शन घेईन अंतिम क्षणाच्या श्वासापर्यंत, म्हणून त्यांच्याकडून कमाई करता काय? उडपी आणि मद्रासी हे आधी बंद करा. एकच गेट सर्वांना सोडण्यासाठी, एकत्र सोडण्यासाठी आणि एक गेट सर्वांना बाहेर निघून जाण्यासाठी व्यवस्था करा. आणि आतले जे मंदिरामध्ये जे बसस्टॉपप्रमाणे खांबे लावले आहेत ना, जे रांगेत जाण्यासाठी, ते आधी मी कमी करण्यासाठी सांगतो किंवा त्याची रुंदी वाढवण्यासाठी सांगतो. हिंदू मराठा इतर मंदिराप्रमाणे त्याची निर्मिती करा. साई दर्शनाची व्यवस्था करण्यात यावी. आणि आता 5-5 तास रांगेत भाविक भक्तांना उभे ठेवण्यात येऊ नये. आणि पैसे कमवण्यासाठी साईबाबांच्या मूर्तीचा आणि तिथल्या तीर्थक्षेत्राचा उपयोग करू नका. उडपी आणि मद्रासी तुम्हाला सांगतोय, ज्या साईबाबांनी आयुष्यभर जनहितासाठी आणि सर्वांना एकत्र करण्यासाठी वेचलं, त्या साईबाबांचा वापर आज पैसे कमवण्यासाठी आणि मराठी माणसावर अत्याचार करण्यासाठी, अन्याय करण्याचे प्रयोजन हे आधी उडपी आणि मद्रासी लोक करीत आहेत, ते आधी त्यांनी थांबवा. अजून ताबडतोब बंद करा. माझा महाराष्ट्र हिंदू मराठा धर्म टिकवण्यासाठी आहे, आता तो हिंदू मराठा धर्म वाढवण्यासाठी आणि जोपासण्यासाठी आहे, हे लक्षात घ्या. साईबाबांचे दर्शन कुणीही घेऊ शकतो, कोणताही धर्माचा घेऊ शकतो, पण भाविक आणि भक्त असेल तर. पण हे जे मद्रासी आणि उडपी या साईबाबांच्या संस्थानावर जो ताबा मिळवू पाहत आहेत आणि मिळवला आहे, आणि माझ्या मराठी भाविक भक्ताला जो अन्याय त्यांनी करण्याचा प्रयोजन मांडलेला आहे, एक हिंदू मराठा म्हणून मी आवाज उठवत आहे. ज्येष्ठ नागरिकांना 200 रुपये पास का? 200 रुपये का? आणि ते सोडत पण नाहीत. तर ज्येष्ठ नागरिकांवर अन्याय बंद करा. जय महाराष्ट्र, जय आगरी कोळी आदिवासी बांधव, जय जुचंद्र, जय जुचंद्रवादी. सदरक्षण आहे, खल आहे, सत्यमेव जयते. रिक्षा चालक मालक संघटना जुचंद्रांचा विषय असो.
जय महाराष्ट्र. आणि आता हा प्रत्येक मराठी माणसाचा आवाज आहे. जय जुचंद्र, जय जुचंद्रवासी. आता हा प्रत्येक मराठी माणसाचा आवाज आहे. आपला मराठी धर्म जपायचा असेल तर आधी आपल्या जवळच्या मंदिरामध्ये दर्शन घ्या सर्वांनी. नंतर हे उडपी आणि मद्रासी लोक, गुजराती लोक आपल्या मंदिराचा ताबा आपल्याला चार पैसे देऊन, आपल्या संस्थानाला मदत करून करतात, तर त्यांना सांगा, आम्हाला अशी मदत नको, तुला जे काय टाकायचं असेल ते दानपेटीमध्ये टाक. चार पैसे मदत करून नंतर तिथे ताबा मिळवला जातो, जसं आता शिर्डी संस्थानमध्ये झालेलं आहे, सिद्धिविनायक मंदिरामध्ये झालेलं आहे. हे आता परप्रांतीयांकडून देणग्या घेणं बंद करा, नंतर ते ताबा मिळवतात, हे लक्षात घ्या. आपला धर्म आपल्या जीवावर जपा, दुसऱ्यांच्या देणग्यावर नाही. का आपण कमवत नाही का? आपला मराठी बांधव कमवत नाही का? आपला आगरी कोळी आदिवासी बांधव कमवत नाही का? आपला मराठा माणूस कमवत नाही का? का दुसऱ्यांच्या जीवावर आपण करायचं? आपली मंदिर, आपला धर्म दुसऱ्यांच्या जीवावर का? आपल्या मराठी माणसाने, आपल्या आगरी कोळी आदिवासी बांधवाने आपला धर्म जपण्यासाठी स्वतः देणग्या द्या, दुसऱ्यांना संस्थानिक करू नका. नंतर हे ताबा मिळवतात आणि अधिकार गाजवतात, हे लक्षात घ्या. म्हणून मराठा माणसाने आणि आगरी कोळी आदिवासी बांधवाने आधी आपल्या मंदिराचा ताबा मिळवा, स्वतः दर्शन घ्या, स्वतः देणग्या द्या, दुसऱ्यांना संस्थानिक करू नका, परप्रांतीयांची मदत घेऊ नका. जे काय टाकायचे दानपेटीमध्ये टाका. पुन्हा एकदा सांगतोय, जय महाराष्ट्र. आणि साईबाबा संस्थान शिर्डी यांना विनंती आहे की तिथे मराठी अधिकारी नेमा. हे जे काय प्रकार गैर चालले आहेत ना, ते मराठी माणसावर अन्याय करण्यासाठी चालले आहेत आणि माझ्या महाराष्ट्रामध्ये मी मराठी माणसावर अन्याय देऊ शकत नाही. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.